नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समृद्धीचे, यशाचे, भरभराटीचे जावो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. तसं तर आज एक जानेवारीला मी एक वेगळा व्हिडिओ टाकणार होतो की तो आपल्या शिक्षक भरतीच्या संदर्भातच असणार होता आणि याची घोषणा मी कालच आपल्या टेलिग्राम चॅनलवर सांगितली होती. तो व्हिडिओ तयार सुद्धा होता आणि तो अपलोड सुद्धा केला होता, फक्त पब्लिश करायचा राहिलेला होता. तेवढ्यातच शासनाचा एक अतिशय महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे आणि तो जी आर सुद्धा आपल्या शिक्षक भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हा जी आर आपल्याला आनंददायक आणि शिक्षक भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आशादायक असा जी आर आहे. त्यामुळं काल आज जो व्हिडिओ येणार होतो तो उद्या येईल, पण आता सध्याच्या घडीला जो जी आर आलेला आहे त्या जी आरवर बोलणं खूप गरजेचं आहे. आता शिक्षक भरतीच्या संदर्भात आजच दोन एक नवीन जी आर आलेले आहेत. त्यातला एक जी आर आहे संच मान्यतेच्या संदर्भात आणि हा जी आर आपल्या शिक्षक भरतीसाठी कसा महत्त्वाचा आहे ते एकदम व्यवस्थित फॅक्ट सहित त्याचा शिक्षक भरतीवर किती इम्पॅक्ट पडणार आहे आणि आपल्याला काय त्याचा परिणाम होईल, चांगला होईल, वाईट होईल, सगळं एकदम व्यवस्थितपणे सांगणार आहे. आता जो काही शिक्षक भरतीचा नवीन जी आर आलेला आहे तो एक एक दोन हजार सव्वीस म्हणजे आजच्या दिवसाला आलेला आहे. या जी आरनुसार निश्चितच आपल्या शिक्षक भरतीच्या शिक्षक भरतीमध्ये जागांची शंभर टक्के वाढ होणार आहे. खरंच अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आजचा जो जी आर आलेला आहे या जी आरनुसार आपल्या शिक्षक भरतीमध्ये शंभर टक्के जागांची वाढ होणार आहे. पण हा नेमका जी आर काय आहे, तर हा जी आर असा असणार आहे की जे आपले सध्याचे शैक्षणिक वर्ष आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस, दोन हजार पंचवीस सव्वीस असं शैक्षणिक वर्ष असतं. मग हे शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत म्हणजे मे एंडिंगपर्यंत जेवढ्या काही जागा रिक्त असणार आहेत ह्या दोन हजार मे सव्वीस पर्यंत आपल्या महाराष्ट्रातले जेवढे काही शिक्षक रिटायर होणार आहेत ह्या सर्वांची संख्या आपल्या नवीन संच मान्यतेमध्ये आणि आपल्या जी काही आता दोन हजार पंचवीसची शिक्षक भरती चालणार आहे याच्यामध्ये इन्क्लूड होणार आहेत. आता तुम्हाला थोडंसं समजलं नसेल, हे पहा जागा कशा वाढतील, तर हे पहा अगोदर संच मान्यता काय होती, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, फक्त या तारखेपर्यंत जेवढे शिक्षक रिटायर होणार आहेत, जेवढी विद्यार्थी संख्या आहे, त्या विद्यार्थ्यांची आधार संख्या जेवढी आहे त्यावर विद्यार्थी संख्येच्या आधारावर शिक्षकाची संख्या ठरवून तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतची शिक्षकांची पदभरती होणार होती. म्हणजे त्या संख्येवर आधारित आपल्याला जागा येणार होत्या आणि त्याच्यामध्ये अ, अ, आपलं अतिरिक्त झालेले शिक्षक त्यांचे समायोजन होऊन जागा येणार होत्या. पण त्याच्यामध्ये आता अतिशय जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आनंदाची गोष्ट आहे की मे दोन हजार सव्वीस च्या एंडिंगचा जो काही शेवटचा दिवस असेल, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचा शैक्षणिक वर्षाचा शेवटचा जो दिवस असेल, या दिवसापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, कटक मंडळ आणि ज्या काही संस्था सुद्धा आहेत याच्यामध्ये तीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत जेवढे काही महाराष्ट्रामध्ये शिक्षक रिटायर होणार आहेत या सर्वांच्या जागा आपल्याला नवीन शिक्षक भरतीमध्ये म्हणजे आता जे टेट दोन हजार पंचवीस झालेली आहे यांच्या जागेमध्ये त्यांची भर पडलेली आहे. आता हा आकडा निश्चितच चांगल्या स्वरूपाचा आहे, किमान तीन एक हजार तरी जागा जिल्हा परिषदेचा याच्यामुळं वाढू शकतात. आता लगेच प्रश्न पडला असेल एवढं वाढणं कसं शक्य आहे? हे पहा, शिक्षकांची ज्यावेळेस पूर्वी भरती झालेली होती तो आज झाला, उद्या झाला, परवा झाला अशा तारखेनुसार होत होत्या आणि त्यांच्या रिटायरमेंटच्या तारखा सगळ्यांच्या वेगवेगळ्या असतात. मग ह्यावेळेस तीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत जेवढे काही शिक्षक रिटायर होणार आहेत त्या सगळ्यांच्या संभाव्य रिकाम्या जागा म्हणजे रिक्त जागा ह्या आपल्या पोर्टलवर येणार आहेत. आनंदाची बातमी आहे. याच्यापूर्वी फक्त तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत होतं. मग आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जून नाही मे पर्यंत जवळजवळ सात महिने हे वाढलेले आहेत. मग या सात महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती शिक्षक रिटायर होतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि निश्चितच हा आकडा जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांचा मिळून तीन ते साडेतीन हजाराच्या आसपास असणार आहे, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे ह्या जागा आपल्याला बोनस स्वरूपामध्ये येणार आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये असं सुद्धा नमूद केलेलं आहे की जी काही टेट दोन हजार पंचवीसची भरती आहे याच्यामध्ये ऐंशी टक्के पदभरतीची मान्यता आहे, त्यानुसार ऐंशी टक्के पद भरले जाणार आहेत. म्हणजे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामधून सा आपले विदाऊट इंटरव्ह्यू असो, विथ इंटरव्ह्यू असो, याच्या जेवढ्या काही जागा येणार आहेत त्या शंभर टक्केपैकी ऐंशी टक्के जागा ह्या आपल्याला या पदभरतीला येणार आहेत. पूर्वी एक शंभर टक्के पदभरतीची मान्यता भेटली होती, पण सध्या ऐंशी टक्के पदभरतीची मान्यता आहे. पण नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये दहा टक्क्यापेक्षा जास्त पदे शिल्लक ठेवता येणार नाहीयेत. मग याच्यामध्ये आजच्या जी आरमध्ये ऐंशी टक्के पदभरतीची मान्यता आहे असं म्हटलेलं आहे, म्हणजे साहजिकच दहा टक्के पद कपात झालेली आहे. असो, ते आज ना उद्या होतील, पण सध्या आपल्या ह्या भरतीला फेज एकला, आणि एक गोष्ट लक्षात घ्या, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ही दोन टप्प्यामध्ये होणार आहे, फेज एक, फेज दोन. फेज एक मध्ये विदाऊट इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू सुद्धा असेल आणि फेज दोन मध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू हे सुद्धा असेल. पण फेज एकची आहे जी ऐंशी टक्के पदभरती, म्हणजे ऐंशी शंभर जागा कमी असेल तर त्याच्या ऐंशी जागा आपल्याला ह्या दोन हजार पंचवीसच्या टेटला येणार आहेत. आणि आता दोन हजार पंचवीसला जागा किती येऊ शकतात हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जी काही मे दोन हजार सव्वीस पर्यंत रिटायर शिक्षकांची संख्या सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे, त्यामुळे साहजिकच तीन एक हजार जागा वाढलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या. मग त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूच्या सुद्धा वाढतील, त्या वेगळी गोष्ट आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, टेट दोन हजार पंचवीस झालेली आहे, मग याच्यामार्फत जी काही आता आपली भरती होणार आहे याच्यामध्ये जो काही फेज वन असणार आहे, आपला जो काही हा फेज एक असणार आहे किमान हा पंधरा ते वीस हजाराच्या आसपास झालेला असेल. याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू, विदाउट इंटरव्ह्यू हे सर्व इन्क्लूड असेल. याच्यामध्ये आश्रमशाळा सुद्धा इन्क्लूड असेल, पेसा क्षेत्रातील जागा सुद्धा इन्क्लूड असतील. ह्या सगळं मिळून असा जवळजवळ पंधरा ते वीस हजार फेज एक मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर फेज दोनची कारवाई सुद्धा नंतर होईल. आणि आत्ताच नुकतं जी काही आपला कारभार परीक्षा परिषदेकडे गेलेला आहे त्याच्यावर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलू. पण सध्या जो काही आजचा जी आर आलेला आहे तो अतिशय चांगला आहे. म्हणजे सात महिन्यामध्ये आणखीन जेवढे काही शिक्षक रिटायर होऊ शकतात त्या सगळ्या जागा आपल्याला आपल्या टेट दोन हजार पंचवीसच्या जागेसाठी म्हणजे पवित्र पोर्टलवर येणार आहेत. ही अतिशय आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. त्यातल्या त्यात जेवढ्या जागा काही रिक्त असणार आहेत त्याच्या ऐंशी टक्के जागा ह्या आपल्याला टेट तीनला येणार आहेत म्हणजे आहेत. त्यामुळं जास्त निराश व्हायची गरज नाहीये, चांगल्या पदभरतीची जागा होणार आहे. फेज एकला पंधरा ते वीस हजार जागा येतील, with interview interview without interview ह्या दोन्ही मिळून. असो.
जेवढी महत्त्वाची माहिती होती ती सगळी मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. कारण जो जी आर आहे त्या जी आरनुसार जो मे महिना आहे दोन हजार सव्वीसचा त्याच्या एंडिंगपर्यंतच्या जागा येणार आहेत. पण पूर्वी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एवढ्या जागा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्याच येणार होत्या. त्याच्यामध्ये विद्यार्थी संख्या, आधार संख्या याच्या आधारावर शिक्षकांची संख्या आणि जे काही रिटायर झालेले शिक्षक तिथपर्यंत होते. पण त्याच्यानंतर सात महिने वाढलेले आहेत. ह्या सात महिन्यामध्ये सात महिने वाढल्यामुळं किमान तीन एक हजारच्या आसपास तरी शिक्षकांची संख्या वाढणार आहे, जागांची संख्या वाढणार आहे. आता ज्यावेळेस संच मान्यता होईल दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसारच आपली शिक्षक भरती होणार आहे, हे याच्यावरून क्लिअर कट टू कट झालेला आहे. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा लागलीच उद्या आणखीन एक जबरदस्त महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, जो की तो आजच्या दिवसाला येणार होता, पण navin gr आल्यामुळं आज हा व्हिडिओ टाकलेला आहे. पण उद्या याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, जो की आपल्या शिक्षक भरतीसाठी आणि आपल्या शिक्षक भरतीच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण एक असा निर्णय झाला तर आपल्या शिक्षक भरतीमध्ये आपल्याला नोकरी लागण्याच्या संधी ह्या कमी होऊ शकतात. नेमका तो कोणता जी आर येऊ शकतो, नेमकं कोणती गोष्ट आहे तो आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब करा ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा आणि ऑल नो ऑल जी काही बेल आहे ती बेल प्रेस करून ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती.